श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण विशेष असा एक प्रभावी तोडगा देणार आहोत की आपण बघतो की शक्यतो आपण कोणालाही पैसे उधार उसने देतो किंवा तसे देतो, काही मदत म्हणून करतो आणि काही आपल्या काही कामानिमित्त पैसे देतो, परंतु हे पैसे पुन्हा ज्यावेळेस आपण मागतो त्यावेळेस ती व्यक्ती आपल्याला वारंवार थापा मारते, पैसा देत नाही. मग अशा वेळेस आपले पैसे लगेच निघण्यासाठी किंवा त्याने शंभर टक्के एकाच तोडग्यामध्ये पैसे देण्यासाठी हा प्रभावी तोडगा आहे. हा प्रभावी तोडगा ऐकण्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकावं, शेवटपर्यंत हा व्हिडिओ आपण बघा, कारण हा व्हिडिओमध्ये आपण सर्व काही दडलेलं आहे की ज्याच्याकडे आपले पैसे आहेत तर त्या प्रथम स्वामींना जाऊन विनंती करायची आहे की अमुक अमुक व्यक्तीकडे महाराज माझे पैसे आहेत आणि हा जो मी तोडगा करणार आहे हा मी आपण तुमच्या साक्षीने तुमच्या याने करणार आहे असं म्हणून महाराजांना विनंती करायची आणि खडीसाखर हा नारळ महाराजांपुढे ठेवायचा. आणि खडीसाखर हा नारळ ठेवल्यानंतर विशेष म्हणजे हा तोडगा करताना सोमवारचा दिवस असावा आणि सोमवारच्या दिवशी आपण आंब्याची चार पानं पाच पानं तोडायची आहे आणि आंब्याची पाच पानं तोडल्यानंतर त्याची देठं ही रेशमी दोऱ्याने बांधायची आहे आणि रेशमी दोऱ्याने बांधल्यानंतर ते पानाची टोकं मधामध्ये बुडवायची आहे. मधामध्ये बुडवल्यानंतर ती महादेवाच्या पिंडीवरती कडे घेऊन जायचं आणि तिथं बसून आपण एकशे आठ वेळेस ओम नमः शिवाय जप करायचा आणि ती देठाची पानं जी आहे ते महादेवाच्या पिंडीकडं वाहून द्यायची आणि विनंती करायची की अमुक अमुक व्यक्तीकडं माझे पैसे आहेत आणि घरी निघून यायचं. आणि घरी आल्यानंतर बघा एक किंवा दोनच दिवसात ती व्यक्ती तुमचे पैसे घरी आणून देणार आहे. अशक्य ही शक्य करते स्वामी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.